भर सभेत शहाजी बापूंनी आपल्याच तोंडात मारून घेतलं. सांगोला इथं काल सोलापूरचे पालकमंत्री जयकुमार गोरे यांचा सर्वपक्षीय नेत्यांनी नागरी सत्कार ठेवला होता. यावेळी बोलताना शहाजी बापूंनी तुफान फटकेबाजी केली. यावेळी त्यांनी स्वतःच्याच तोंडात मारून घेतली. भर सभेत स्वतःच्या तोंडात चापट मारून घेतल्याचा त्यांचा हा VIDEO viral होतोय. ज्यांनी आजवर सांगोल्याचं पाणी अडवायचं काम केलं त्याला तुम्ही खासदार म्हणून पाठवलं आणि ज्यांनी सगळ्यात जास्त पाण्याची कामं केली त्याला घरी बसवलं. आपल्याला काहीतरी वाटायला पाहिजे, आपण या चुकीबद्दल तोंडात मारून घ्यायला पाहिजे असं सांगत भरसभेत शहाजीबापू पाटील यांनी स्वतःच्या तोंडात मारून घेतली आहे. त्याचबरोबर आरडून ओरडून प्रश्न सुटत नाहीत, जनतेच्या विकासाची कामं करायची असतील तर सत्तेच्या जवळ असलं पाहिजे असंही मत शहाजीबापू पाटील यांनी यावेळी व्यक्त केलंय. दरम्यान यावेळी शेकापचे विद्यमान आमदार डॉक्टर बाबासाहेब देशमुख, ठाकरे गटाकडून निवडणूक लढविलेले माजी आमदार दीपक आबा साळुंखे, शेकाप नेते बाळासाहेब एरंडे आणि तालुक्यातील बहुतांश विविध पक्षांचे नेते या सोहळ्यासाठी स्टेजवर उपस्थित होते.